कुणी असावं. छोटंसं घर माझं वाटतं तरी फुलांनी सजवणारं कुणी असावं. छोटंसं घर माझं वाटतं तरी फुलांनी सजवणारं कोणी असावं. हात पोचत नाही पाठीवर जिथे, हात पोचत नाही पाठीवर जिथे, तिथे खाजवणारं कोणी असावं. छोटंसं घर माझं वाटतं तरी फुलांनी सजवणारं कोणी असावं. कोरडखट जीवन नि वाळलेला प्राण, कोरडखट जीवन नि वाळलेला प्राण, वात्सल्यानं भिजवणारं कोणी असावं. रुक्ष मनावर स्नेहाच्या पाण्याने बीज रुजवणारं कोणी असावं. छोटंसं घर माझं वाटतं तरी फुलांनी सजवणारं कोणी असावं. वणवण पुरे आणि भणभण आता, वणवण पुरे आणि भणभण आता, मनाला रिझवणारं कोणी असावं. वणवण पुरे आणि भणभण आता, मनाला रिझवणारं कोणी असावं. तांदूळ असो बासमती की रेशनचा, तांदूळ असो बासमती की रेशनचा, मायेनं शिजवणारं कोणी असावं. छोटंसं घर माझं वाटतं तरी फुलांनी सजवणारं कोणी असावं. अशांत बेचैन भावनांना माझ्या शांत निजवणारं कोणी असावं. अशांत बेचैन भावनांना माझ्या शांत निजवणारं कोणी असावं. वाजवितो डंका बाहेर जरी घरी राज्य गाजवणारं कोणी असावं. छोटंसं घर माझं वाटतं तरी फुलांनी सजवणारं कोणी असावं.